मीठ, आलं लसूण पेस्ट ही लावून 5 ते 10 मिनिटं मॅरिनेट केलं आहे. त्याच्यानंतर हा माझा घरगुती मसाला मी घरी स्वतः बनवलेला आहे. त्याच्यात फक्त मॅरिनेट करून तेलावर मस्त तळून घेतलेला आहे. पापड बनवते, तळून घेतलेला आहे. कोलंबीचं कालवण घालते, त्याच्यात तेल घातलंय थोडंसं, कांदा घालते चिरून, चमचा. फ्राय झालेले आहेत. हा घरचा मसाला मी आलं लसूण सगळं वापरलंय. त्याच्यात कोळंबी सोडते, धुवून वगैरे मस्त घेतलेले आहे. तळलं की गरम मसाला, हा काळा मसाला, हा लाल तिखट घरी बनवलाय मच्छीसाठी स्पेशल, फक्त घरचं आहे. हळद पावडर वाटा, बारीक करून कोथिंबीर. हा ओला नारळ, फक्त कोकणात ओल्या नारळात मसाल्यात मस्त वाट हे तयार होतं जेवण. ओला नारळ. बिर्याणी वगैरे छान बनते, मच्छीची बिर्याणी, चिकन बिर्याणी कुठलीही सांगा. आणि शेवटून टाकायचं मीठ.
तयार झालं ना? नमस्कार, मी जयश्री जनार्दन पावसे. हर्णे बंदरामध्ये माझी घरगुती खानावळ आहे, एकदम बीचच्या कडेला. तिथं चांगल्या स्वस्त दरात मासे बनवून मिळतात, एकदम कोळी पद्धतीत मासे कोणतेही आणि कुठल्याही फ्लेवरमध्ये बनवून मिळतात, मेनूमध्ये बनवून मिळतात. बिर्याणी म्हणू नका, मसाला फ्राय, फ्राय, भाकरी, भात, मोदक, घावणं सगळं करून मिळतं आणि योग्य दरात मिळतं. तिथे समोरनंच ऑक्शन भरतो, तिथं एकदम अल्पशा दरात मच्छी मिळते. तिथून विकत आणून 250 रुपये किलोनी आमच्याकडे बनवले जातात. माझ्या ढाब्याचं नाव आहे सुवर्णदुर्ग खानावळ आणि इथं परिसरात मच्छी मिळते विकत, ते आणून बनवली जाते. इथं समोर लिलाव भरतं, रिटेल मार्केटसुद्धा आहे. जर ऑप्शन संपलं तर रिटेलसुद्धा दिवसभर मिळतं. त्याच्यानंतर इथं एक बघण्यासाठी सुवर्णदुर्ग किल्ला आहे, लाईट हाऊस आहे, समुद्रावर फिरण्यासाठी होड्या आहेत, किल्ल्यात जाण्यासाठी होड्या आहेत, डॉल्फिन बघण्यासाठी पण होड्या आहेत, ते पण आहे. प्लस माझा नंबर आहे 8888437694. सुवर्णदुर्ग ढाब्याला अवश्य एक वेळ भेट द्या.
माझं नाव आहे मनीषा चोगले. मी इथे जवळजवळ 17-18 वर्ष धंदा करते. ही मोठी कोलंबी आहे, ह्याला चालू बोलतात, आणि ती टायनी कोलंबी आहे, तिला टायनी बोलतात. इथे किल्ल्यावरचा रेट नाही, इथे ना दादा पाटीचा रेट आहे, किल्ल्यावर नाही आम्ही देत, पाटीवरच देतो. कारण इथे किल्ल्यावर ना आम्हाला परवडत नाही. रोजचा ना वेगवेगळे रेट असतो आमच्याकडे, म्हणून आम्ही किल्ल्यावर देत नाही. कारण इथे सुरमई, पापलेट, कोलंबी शिन कोण बाकी मासेच घेत नाही इथे. बाकी पर्यटक लोकांना कसं आहे, सुरमई पापलेट खायचंच माहिती आहे, बाकी मच्छी खायची माहीत नाही. आणि कसं आहे माहिती आहे, हे निसर्ग आहे आमचं, 4 दिवसांनी 8 दिवसांनी असं वातावरण येते, म्हणून मच्छी इथे खूप महाग असते. एवढी स्वस्त मच्छी इथे गवत नाही. कारण बाहेरची लोक कशी बाहेरच्या बाहेर मच्छी वेगळी वेगळी विकतात ना, म्हणून ती मच्छी स्वस्त असते. आमच्या मार्केटला मच्छी स्वस्त नाही एवढी गावात, म्हणून महाग, खूप मच्छी महाग असते. आणि कसं आहे, इथे मच्छीचा रेट दिवसेंदिवस वाढतो. सकाळी 8:30ला मार्केट भरतो, संध्याकाळी 4:30ला मार्केट भरतो. 2 टाइम इथे मार्केट भरते, म्हणजे मच्छी फ्रेश असते, पूर्ण मच्छी फ्रेश असते इथे, कधीच खराब मच्छी गावत नाही, एवढी मच्छी फ्रेश असते. कधी या तुम्ही घ्या, तुम्हाला आमच्या कोकणाची चव समजेल कशी आहे.
प्रभा हरेश्वर दोरकुलकर. मी 7 वर्ष सुके मच्छीचा धंदा करते. आता ही सुकट आहे, सुकट आणि हे ना सोडा, हे बोंबील, हे घेतलं ना तो जेवणी मासा बोलतो.
सकाळी 7ला येते. सकाळी 7 वाजता संध्याकाळी 7 पर्यंत असते.
सकाळी सकाळी 7 वाजेपर्यंत, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असते.
अवश्य भेट द्या.
दिवसभर असते.
एका दुकानाला अवश्य भेट द्या.
या दुकानाला अवश्य भेट द्या. सर्वांशी यायचं. झाला व्हिडिओ. हे कापायला येतात 2 वाजता. त्यांच्याकडे जाऊन दे. ते आपल्याला लागलं.
आपण पाहू शकता की या ठिकाणी मच्छी घेऊन जे आवडीचे खाणारे जे माणसं आहेत, खास करून मासे खाण्यासाठी या बंदरावरती येतात. समुद्रातून ही मासे काढून अशा लिलाव होतो आणि लिलाव झाल्यानंतर जो काय भाव पापलेट असेल, चिलापी असेल किंवा म्हणजे असे अनेक वेगळे कोळंबी असेल, हे असे किलोच्या भावामध्ये हे मच्छी या ठिकाणी विकले जातात. खास असे आणि किलोप्रमाणे घेऊन या ठिकाणी मासे जे आहेत असे साफ केलेले जातात, साफ करतात, व्यवस्थित साफ करून हे असे साफ केले जातात मासे. आणि त्या ठिकाणी करण्यासाठी काही खानावळी आहेत, तर त्यामध्ये हे मासे त्यासाठी बनवून एक त्यांच्या जिभेची जी चोचले खायचे म्हणतो आपण मासे, तर त्याप्रमाणे हे चांगल्या पद्धतीचे खवय्ये आहेत, चांगल्या पद्धतीचा स्वयंपाक करून देतात. आणि आलेले महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेरचे असतील, इतर जिल्ह्यातले असतील, त्यामध्ये हे या ठिकाणी करून देतात.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.